परिषद पंचायत समिती निवडणुकीचे सध्या रणधुमाळी सुरू आहे. आपण कौठुळी गावामध्ये आहे, तर सध्या पारडं कोणाचं जड आहे कवटुळीमध्ये?
शिवसेनेचं.
शिवसेनाच का हो?
शिवसेना अध्यक्ष याच्या खाली काम होते ना सुहास बाबराबाई याच्या हाताखाली.
अध्यक्ष म्हणजे नक्की कोण?
तानाजी पाटील.
तानाजी पाटला तर उमेदवार आपल्याला दिसत नाही, कसं काय तुम्ही म्हणताय?
त्यांचा मुलगा आहे की.
मुलगा हा नवीन आहे राजकारणामध्ये.
नवीन असला त्याच्या याच्या खाली अंडरखालीच काम करणार ना.
पहिलीच निवडणूक आहे असं म्हटलं जातं. मग त्याला जनतेचा विश्वास कसा संपादन करतील या
हो, बरोबर आहे. त्यांच्यामुळे ठेवणार विश्वास, सुहास भाईमुळे, अध्यक्षामुळे ठेवणार विश्वास त्यांच्यावर.
समोरच्या पार्टीतून ज्येष्ठ माणूस उभा आहे असं म्हटलं जातं आणि हा नवीन आहे, मग दोघांचा समतोल कसा साधला जाईल?
ज्येष्ठ माणसाचे कामच नाही ना ते. त्याचा आपला इकडं मतदारसंघ नव्हता ना गेल्या वेळी.
म्हणजे ही निवडणूक विकासाच्या जोरावर असेल का पैशाच्या जोरावर असेल?
विकासाच्या.
जे योजना असतात, घरकुल असेल, शेतकऱ्याची योजना असतील, ठिबक असेल, ट्रॅक्टर योजना असेल, याच्यामध्ये कधी कुठल्या सदस्यांनी तुम्हाला सहकार्य केलंय का योजनेसाठी?
आपले काय ते ट्रॅक्टर याच्यात आपण काय नाही, पण घरकुल मध्ये केलंय.
ओके, म्हणजे योजनेचा पाठपुरावा केला जातो.
हो, केलं जातं.
ओके, काय कशा बेसिसवर तुम्ही मतदारांना आव्हान कराल?
विकासाच्या बेसिस.
म्हणजे कवठळीमधनं शिवसेनेसाठी पार्ट जड आहे म्हणायचं.
हो, जड आहे. 70% मतदान होणारच.
70% मतदान होणार?
हो.
म्हणताय का खरंच घेणार?
येणार, होणारच मतदान, कारण का 70% गेल्या वेळी सुद्धा झाले सुहास भाईला 70% झाले.
ओके, चालेल.